साहेब नमस्ते.
नमस्ते सर.
आपला परिचय आणि थोडंसं आपला परिचय द्या आणि आपण त्या कागद कारखान्यामध्ये कोणत्या पदावर होता ते थोडंसं सांगा.
हां, मी जुन्नर हातकागद सहकारी संघ सरकारी संस्था जुन्नर इथं 90-91 साली व्यवस्थापक म्हणून काम पाहत होतो. ते आजपर्यंत मी तिथंच या पदावर आहे.
आपलं नाव?
माझं नाव आरिफ अहमद अब्दुल रहमान पटेल आहे.
ठीक आहे. आता आपल्याच कागद कारखान्यातील काही जे सदस्य आहेत त्यांनी आपल्यावर अनेक गंभीर आरोप लावलेत. त्यातला पहिला आरोप आहे की तुम्ही या सगळ्यांच्या ठराव करताना बोगस सह्या केल्या आणि दुसरा गंभीर आरोप असा आहे की तुम्ही बेकायदा जमीन विक्री केली परस्पर. असे दोन प्रमुख गंभीर आरोप त्यांनी लावलेत. तुमच्याकडे काय उत्तर आहे त्याचं?
आम्ही जे आहे रीतसर सहकार कायद्याप्रमाणे आम्हाला आवश्यकता होती लोकांना पैसे द्यायची, तर त्याचा साधन आमच्यापाशी काही राहिलेलं नव्हता. मग अतिरिक्त जागा विकण्याचा आम्ही जे हे निर्णय घेतला आमची संचालक मंडळने, आणि मग त्याचा प्रस्ताव सहाय्यक निबंधक यांच्यामार्फत जिल्हा उपनिबंधक पुणे यांना पाठवण्यात आला. तिथून मंजुरी आल्यानंतर आमच्यापाशी सर्व पुरावे आहेत त्याचे.
दाखव ना, ते बोगस सह्या केल्या असा त्यांनी आरोप केला आहे.
नाही सर, आम्ही जे हे बोगस सह्या वगैरे काही केलेलं नाही आहे. जे हे रीतसर जे हे कायद्याप्रमाणे मीटिंग आम्ही जे हे कॉल केली, त्यांना UPC पोस्टाने आम्ही जे आहे सर, त्यांना जे हे UP पोस्टाने आम्ही जे एजंट पाठवले. हे बघा, यांना एजंट पाठवण्यात आले. हे लोक पहिल्यापासून जे आहे ना, आम्ही जर मीटिंग कॉल केली ना, जेवढे विरोधक आहे फक्त ते बहिष्कार टाकतात आणि मीटिंगला आमचे येतच नाही. आणि जर आम्ही बोलवला नसला आणि काय असला, मग हे काय करतात, सहाय्यक निबंधकमध्ये जाऊन आमच्या विरुद्ध तक्रार नोंदवतात. आणि यांना एजंडे जर आपण पाठवले पोस्टाने तर कोणी बी यायला तयार नाही, कोणी बी मिटिंगला. एवढे एजंडे मी एवढ्या वर्षात त्यांना पाठवले.
त्यांचा गंभीर आरोप असा आहे की ती कोट्यवधीच्या किमतीची जमीन होती, तुम्ही ती परस्पर विकली आणि कंपनीच्या खात्यात मात्र, म्हणजे तुमच्या कागद कारखान्याची जी संस्था आहे त्या संस्थेत मात्र तुम्ही काही रुपये टाकले नाही असा त्यांचा आरोप आहे.
हो,
नेमकी वस्तुस्थिती काय?
नाही सर, हा बी खोटा आरोप आहे. महाराष्ट्र बँक इथं आपला संस्थेचा खाता होता, त्या खात्यामध्ये मी ती जी रक्कम त्यावेळी आली आम्हाला 4,45,000 रुपये.
त्यांनी असा आरोप केला की तुम्ही ती जमीन काही कोटींना विकली. नेमकी वस्तुस्थिती काय आहे? तुम्ही ती जमीन कितीचा व्यवहार केला आणि कशी विकली ती?
त्यावेळी जे आहे या जमिनीला जे आहे ना, जुन्नर हद्दीचे बाहेर समजा 23-24 वर्ष झाले याला, ते बाहेर जागा आहे आणि त्याला एवढी काय किंमत नव्हती सर. माझ्याजवळ जे आहे सरकारी किंमतचे बी सगळी हे आहे व्हॅल्युएशन, मी व्हॅल्युएशन बी दाखवतो तुम्हाला, म्हणजे थोडासा आपल्याला क्लिअर होईल का नेमका काय भानगड आहे.
आम्ही जे पूर्व परवानगी जे आपले तहसीलदार कार्यालय इथून आम्ही ती सगळी त्याची किंमत काढली. त्या किंमत काढल्यानंतर मग त्या किमतीप्रमाणे अतिशय कमी म्हणजे काय, ते किमतीप्रमाणे आम्ही जे आहे त्याची विक्री केलेली आहे. त्याची किंमतच एवढी होती सर. हे त्याचं काम 4,45,000 रुपये किंमत होती.
हा, तुम्ही सांगा ना किती किती किंमत होती तुम्ही सांगा. बरं.
काय आम्हाला त्याच्या पुढचा काय काही गिरेक भेटला नाही, तर तेवढ्यामध्येच आम्ही जे आहे ते विक्री केलेली आहे.
आणि त्या पैशाचं काय केलं मग तुम्ही?
हे पैसे मग सर आम्ही जे आहे बँकेत टाकले. आमची जे पासबुक आहे याची गवाही, हे पैसे आम्ही संस्थेचे बँक अकाउंटमध्ये टाकले. हे अकाउंटला टाकल्यानंतर मग त्याचा आम्ही जे आहे रीतसर आमचे जे लोकांचे देणे होते, उत्पादन मजुरी मजुरी वगैरे जे काही आम्हाला देणे होते आम्ही ते देऊन टाकले. आणि याच्यावर जे आहे सर आमचे जे सेक्रेटरी आहे जे आमच्यावर आरोप वगैरे करतात त्यांचीही सही आहे. निकाल रे कागद. हे लोकांचे देणे होते सर. हे लोकांचे सगळ्यांचे देणे दिल्यानंतर याला झूम करा, दाखवा लोकांना, त्यांना कळायला पाहिजे की हे पैसे जे आहे आम्ही हे लोकांचे देणे होते यांना देऊन टाकले.
सेक्रेटरी त्यावेळेस ते होते का जे आता उपोषणाला बसले होते?
हे इथं सेक्रेटरीची सही आहे आणि सईद पटेलची बी सही आहे.
हा, दिसते खाली. हा कधीचा विषय?
हे 2002चाच आहे सर. पैसे आल्यानंतर ते
म्हणजे जमीन विक्री केल्यानंतर जे पैसे आले.
आले आणि ते लगेच आपण जे आहे वाटून टाकले आणि त्याचे ऑडिट रिपोर्टमध्ये बी त्याचा सर्व हिशेबपत्रक आलेलं आहे. हे बॅलन्स शीट वगैरे आहे, आपण हिशेबपत्रक वगैरे सगळं कंप्लीट केलेलं आहे आणि आजपर्यंत आमचं ऑडिट आणि दप्तरी रेकॉर्ड अपडेट आहे. म्हणून आमची जे हे पुढं प्रक्रिया, आमची जे निवडणूक लागलेली आहे आणि निवडणूकला जे हे अडथळा आणण्याच्या दृष्टीने हे लोकांनी हे जे आंदोलन वगैरे,
ठीक आहे, तुम्ही म्हणताय राजकारण करताय तुमचे सचिव वगैरे, परंतु माझा प्रश्न असा आहे की जर ते जुन्नरचा कागद कारखाना भारतामध्ये ओळख करून देणार होता जुन्नरचा, मग तो आता खंडरावस्थेत का झाला?
हा राजकारण त्याच्यात.
म्हणजे असं काय झालं की तो कारखाना बंद पडला?
आता त्याची खरी परिस्थिती तर ही आहे का बाबा बाजारपेठमध्ये स्पर्धा निर्माण झाली, चांगल्या कंपन्या मिलं हे लागल्या गेले, मग त्यांचा चिकना सुडसुडीत कागद बाजारामध्ये यायला लागला. आमचा हाताने बनवलेला कागद हे जे आहे त्याला जे आहे कॉस्ट त्याची महाग आणि खरबुडा वगैरे असतो, एवढा काय म्हणजे चिकना नसतो, तर त्याची मांग कमी झाली आणि स्पर्धा निर्माण झाल्याने मग त्याला मांग कमी झाल्यानंतर मग त्याची विक्री वगैरे हे सगळं जरा अडचणीत यायला लागला. आणि आमची जे
तुमच्यावर असा देखील आरोप आहे त्यांचा की सगळ्या मशिनरी आहेत त्या तुम्ही परस्पर विकल्या, भंगारात दिल्या, असा त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, जे मी ते तिथं निगराणी करणारा माणूस आहे, मी कशाला ते ना सांगता कोण म्हणजे मशिनरी विकणार हे करणार. हा, हे झालेलं आहे की ज्या ज्यावेळी टाले तोडून लोकांनी जे आहे त्याचा मशिनरी जे आहे यंत्रसामुग्री चोरी करण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी मी जे आहे टाले मारले आणि त्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची कंप्लेंट केली. पोलिसांना येऊन पाहून आणि त्याचे मला त्यांनी तशी चौकशी केल्याचा मला पत्र दिलेलं आहे.
ठीक आहे, अजून काय तुम्हाला मांडायचं आहे का या संदर्भात?
नाही सर, यांनी जे अजून काय आरोप वगैरे केलेले का खोटे सह्या वगैरे हे केलेले ते केलेले, आता खोटे सह्याचा जेव्हा तुम्हाला एजेंडा आम्ही दिला आहे, त्या मीटिंग कॉल केली, संस्थेमध्ये मीटिंग झाली आणि सगळे जे लोक तिथं उपस्थित होते त्यांनी त्यांच्या हाताने सह्या केले. माझ्यावर
दुसरा एक मोठा आरोप केला आहे की तुम्ही जे सभासद बनवले, आता तुमच्या लॉगमध्ये असं आहे की ते जुन्नरचा रहिवासी असावा, पण तुम्ही बाहेरचे सभासदसुद्धा बनवले.
सगळे जुन्नरचे सभासद आहे सर, कोणी बाहेरचा नाही आहे, सगळे जुन्नरचे आहे. हा, कोणाचा लग्न झाला ती समजा बाहेर गेली किंवा कोणी काय त्यांना म्हणजे नोकरी किंवा रोजगार करता कोणी जर बाहेर गेला तर तेच बाहेर आहे, पण राहणारे सगळी जे लोक हे इकडचीच आहे, जुन्नरमधलीच आहे. हे आरोप आमच्यावर हे बी खोटं आहे.
अभी वो महीने भर का बोलो ना, वो निकाल लेंगे, निकला वो।
आणि दुसरी गोष्ट ही सर का यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती गेल्या वर्षी, त्याचा निकाल आला आहे. त्याचा निकाल आल्यानंतर इथं माननीय पोलीस निरीक्षक साहेब होते, यांनी निकाल जे आहे मला माझे पैसे जे निकाल आहे सर, पहिले तर सहकार न्यायालयामध्ये यांनी माझ्या विरुद्ध केस केली होती याच बाबतीत 2003 साली, आणि ती केस 4-5 वर्ष चालून त्याचा निकाल जे आहे संस्थेच्या बाजूने आला. ओके, मग ते अपीलमध्ये गेले, त्याच्यानंतर मग परत लोअरला ते केस आला, 2-3 ऑर्डर त्यावेळी झालेले. मग 2013 साली मग त्याच्यानंतर मीटिंग घेतली आम्ही का बा आपसामध्ये आपण बसून त्याचा काहीतरी आपला पुढचा काही निर्णय घ्यायचा ते आपण करू. बसलो बी आम्ही, आमचे बोलणे झाले विरोधकांबरोबर, काहीतरी आम्ही एक मतावर बी आलो, पण काही लोक त्याच्यात खुश नव्हते, मग त्यांनी परत नासाडा केला. त्याच्यानंतर मग 2013 साली यांनी जुन्नर न्यायालयामध्ये परत दाद फिर्याद मागली आणि तिथं जे आहे आमच्या विरुद्ध केस दाखल केला. तिथं केस दाखल केल्यानंतर सर यांनी जे आहे परस्पर कोर्टाला मागच्या महिन्यामध्ये अशी अर्ज केली की बा आमची आपसामध्ये वादी आणि प्रतिवादी, मी प्रतिवादी आहे, हे विरोधक जे लोक आहे हे वादी होते, वादी आणि प्रतिवादीमध्ये तडजोड झालेली आहे, म्हणून आम्ही हा केस मागं घेतो आणि कोर्टाने निकाली काढावा. जेव्हा तुम्ही दिवाणी लागलेला केस परत काढताय आणि कोर्टाला खोटी माहिती देता का आमची जी आहे वादी आणि प्रतिवादीमध्ये तडजोड झालेली आहे, तर मग एक महिन्यानंतर तुम्ही उपोषणाला आमच्या विरुद्ध कसं काय बसता? तडजोड झालेली आहे म्हटल्यावर. हे पेपर आहे सर, आणि हे तडजोडीचं पत्र बघा, वादी आणि प्रतिवादीमध्ये तडजोड झालेली आहे म्हणून आम्ही हा केस मागं घेतोय. मग तुम्ही मागं घेतला, मग परत आमच्या विरोध कसं काय बसला एक महिन्यात?
हा अर्ज कोणी दिलेला आहे?
हा अर्ज जे आहे कागदी फार्म प्रायव्हेट लिमिटेड तर्फून मजीदभाई गोसाब कागदी यांनी दिलेला आहे.
ते उपोषणात होते का आता इथं?
हो, हा त्या आंदोलनामध्ये तिथं बसलेले होते, पण मजीदभाई जे आहे ना सर, हे एकटे नाही. मजीदभाई आणि आमचे मरहूम जब्बारभाई हे जे लोक आहे सर, यांना जे आहे ना जवळपास 36 लोकांनी मुखत्यारपत्र करून दिलेले की यांचे संस्थेचे विरुद्ध किंवा चेअरमन व्यवस्थापक यांचे विरुद्ध तुम्ही केस लावा, कोर्टामध्ये जावा आणि सहकारी खातेमध्ये जिथं बी लागल आम्ही तुमच्याबरोबर आहे, आपला बक्षीसपत्र प्रमाणे आपल्याला ही सर्व जागा मिळाली पाहिजे, त्याकरता आम्ही तुम्हाला हमीपत्र मुखत्यारपत्र करून देतोय.
2003चा विषय आहे.
2000 याच्यावर, हा 2003चा आहे. आणि याच्यावर सर हे सगळे कागदी फॅमिली, खान फॅमिली यांचे सह्या आहे बघा.
इतर कोणी कोणी सहाय्य केल्यात?
हे हा बघा ना सर, हे सर्वांची कागदी फॅमिली, खान फॅमिली यांचे सह्या आहे.
मी पाहतो झूम करून.
म्हणजे मजीदभाई जर केस लावतात तर यांच्या सांगण्यावरून किंवा यांचे मुखत्यार दिलेल्या पत्रावरून लावत आहे. आणि याच्यात जे नवाब साहेब, करीम साहेब वगैरे वगैरे सगळे सर याच्यामध्ये इक्बाल भाई आहे, मजीद भाई आहे, अजीज भाई आहे, सगळ्यांचे त्यांचे घरातले
जे उपोषण करते होते मध्यंतरी त्यांच्यावर 2 केसेस झाल्या आणि त्या केसेस करण्यामागे तुमचा हात होता असा त्यांचा आरोप आहे की तुम्ही त्यांना जाणूनबुजून त्रास देता, धमक्या देता.
कोण कोण
जे उपोषण करते होते आता
अजीमभाई, हां, त्यांचं काय बोलणं होतं सर?
मध्यंतरी त्यांच्यावर 2 गुन्हे दाखल झाले होते, कुठले तरी एक मारहाणीचा काहीतरी आणि असं काहीतरी झाला होता, तर त्या सगळ्या पाठीमागे तुम्ही आहात असा देखील त्यांनी आरोप केला होता.
नाही सर, माझं बोलणं असं आहे का मला जे आहे ना घाणेरडी शिवीगाळ करीत राहतात ते अझीमभाई, आणि माझे चुलते लागतात नात्याने, आणि शिवीगाळ मला बी माझे घरच्यांना सगळ्यांना, आई बाई बाप मी लई सहन केलं सर. आणि लई म्हणजे त्रास झाल्यानंतर मग मी कोर्टाची पायरी चढली आणि त्यांच्या घरच्यांना लोकांना पहिले मी सांगितलं की हे असं अशी हरकत करतोय, काय करायचं? तर ते मला बोलले का तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. मग मी माझ्या पद्धतीने केलं, पण ते त्यांनी असं नाही करायला पाहिजे होता. मी त्यांचा आदर करतो, त्यांनी बी माझा आदर केला, कमीत कमी आदर करायला पाहिजे. तुम्ही मोठे आहात, मी बारीक आहो तुमच्यासमोर. तर गेल्या वर्षी रफिक आदम पटेल व इतर 10 लोकांनी माननीय पोलीस अधीक्षक पुणे SP साहेब यांच्यापाशी तक्रार केली होती. त्याची चौकशी जी आहे जुन्नर निरीक्षक पर्वते साहेब यांच्यापाशी आली होती आणि त्यांनी त्यांच्या निकालामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे, हे समजपत्र दिले त्यांनी का तुम्ही दिवाणी न्यायालयामध्ये दाद फिर्याद मागा, तुमची फिर्याद एवढा होता तरी ते जे आहे आता 4 दिवस आधी जे हे उपोषणाला बसलेले होते त्यांनी निकाल दिला, स्पष्ट निकाल दिलेला, शिंदे साहेब आणि पर्वते साहेबांचा निकाल आहे सर. किती निकाल म्हणजे यांचे आम्ही हे करून द्यायचे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सर म्हणजे मी आल्यापासून सर हे बघा एवढे तक्रारी अर्ज मला यांनी केलेले आहे आणि एवढे तक्रारी अर्जांचे मी यांना उत्तर दिलेले आहे आणि पाठपुरावा केलेला आहे. हे सगळे जे आहेत त्यांचे तक्रारी अर्ज आहे, काही याच्यातले थोडेफार असेल इकड तिकडचे, पण सगळे तक्रारी अर्ज आहे. SP साहेब म्हणा, DDR Pune म्हणा किंवा AR Junnar म्हणा किंवा मंडल अधिकारी, तहसीलदार साहेब, सहकार आयुक्त साहेब यांच्याकडे यांनी शेकडो तक्रारी केलेली आहे माझ्या विरुद्ध.
अजून काय तुमचे आरोप आहेत का त्याच्यावर?
आमचे आरोप सर यांच्यावर असे आहे का 1990 साली माननीय सहाय्यक निबंधक साहेब यांनी मोहम्मद शरीफ कागदी हे जे त्यावेळी सेक्रेटरी होते त्यांना जे आहे त्यांनी एक पत्र दिला होता एक 15/9/1990 साली, अहवाल दुरुस्ती, दोष अहवाल दुरुस्ती म्हणून. त्याच्यात त्यांच्यावर त्याने हे काय केले होते की बा राखीव निधीची तुम्ही गुंतवणूक करा. राखीव निधी जे आहे संस्थेमध्ये दिसत नाही, जवळपास 1,95,000 रुपये हे तुम्ही संस्थेच्या स्वतंत्र खात्यात गुंतवणूक करा. ही रक्कम त्याने सर अजून काही दिली नाही. मग आम्ही वकीलमार्फत त्यांना नोटीस दिली होती. ते त्यावेळी जे संबंधित लोक होते, चेअरमन आणि जे सेक्रेटरी वगैरे, तर त्यांना आम्ही नोटीस बी दिली वकिलामार्फत की ही रक्कम जी आहे तुम्हाला ह्या आदेशाप्रमाणे जे आहे गुंतवणूक करायला पाहिजे, तुम्ही ही रक्कम गुंतवणूक करा.
तर याला प्राप्त करण्यासाठी किंवा संस्थेत हे पैसे आणण्याची आणण्याकरिता आम्ही जे आहे त्यांना वकीलमार्फत नोटीस दिली की हे पैसे तुम्ही जे आहे संस्थेचे स्वतंत्र खात्यात गुंतवणूक करा और बिगर कारागिरांना संस्थेचे सभासद करून घेणे. नंबर 3 होता त्यांचा आरोप, संस्थेचे व्यवस्थापक हे संस्थाकरिता असलेला व्यवसाय करीत आहे, समव्यवसाय, मग ते या संस्थेचे सेक्रेटरी पदावर राहणे योग्य नाही, कारण तुमचा व्यवसाय सम आहे. शिवनेर हेल्मेट पेपर त्यांचा वैयक्तिक कागद कारखाना होता. मग त्याच्यात बी जे आहे मला ते काय काय घडलं ते त्याच्या जायची काही गरज नाही. आणि संस्थेला लागणारा परक्रियेकरिता कच्चा माल एकाच एजन्सीकडून खरेदी करण्याबाबत का बाबा तुम्ही जे आहे वेगवेगळ्या संस्थाकडून जे आहे टेंडर पद्धतीने माल खरेदी करा, असे त्यांच्यावर ते त्याने त्यावेळी हे केले होते. या हे सगळे बाबींना जे आहे ते गट करून गेले काय. आणि जे आहे आम्ही नोटीस दिली तरी त्यांनी संस्थेला आजपर्यंत पैसे दिलेले नाही.
ठीक आहे, तर तुमचे सगळे आरोप आता लक्षात आले.
दुसरी हे आरोप आणि हे एक आरोप हे आहे की हे संस्थेची आमची जे जमीन आहे गट क्रमांक 5152 याचा खोटा बक्षीसपत्र केला यांनी. आमचे आधी जे लोक तिथं होते संस्थेमध्ये
दाखवा पुढचं पान घ्या, त्याच्यात काय आहे.
आणि हे बघा, लिहून देणारे लिहून घेणारे याच्यावर स्पष्ट आहे. आम्ही या बाबतीत बी हे संबंधित लोकांना नोटीस दिली की हे तुम्ही परस्पर लवकरात लवकर कॅन्सल करून घ्या आणि याची माहिती आमची संस्थेला द्या. पण त्यांनी ते न करता प्रांत अधिकारी साहेब यांच्याकडे बक्षीस पत्रप्रमाणे नोंद करण्याचा अर्ज दिला. ते प्रांताकडून तो अर्ज सर तहसीलदार साहेबपाशी आला. तिथं आल्यानंतर मग तो अर्ज मंडल अधिकारीकडे गेला. तर मंडल अधिकारीने मला नोटीस काढली संस्थेची, याच्यावर सह्या वगैरे सगळे आहे बरं सर. मला त्याने नोटीस काढली.
सह्या कोणत्या पानावर आहेत?
हे बघा, या पानावर सह्या आहे.
एक मिनिट.
आणि हे त्यांना मी नोटिसा पाठवले त्यावेळी.
ठीक.
ओके. आता आम्ही त्यांना नोटीसा पाठवले का बा हे कॅन्सल करा. त्यांनी अजून कॅन्सल तर केला नाही, उलट त्याला फेरफारला नोंद करण्याचा अर्ज दिला आणि त्याचा असफल प्रयत्न केला. त्याकरिता आमचे बरेच म्हणजे त्याच्यात एनर्जी गेली, आमचे पैसे गेले आणि आम्ही संस्थेची मालमत्ता त्यांच्याकडून हिसकडून घेतली कशी तरी. पण आज बी हे अस्तित्वात आहे बक्षीसपत्र. आणि याच बक्षीसपत्राबाबत त्यांनी मग शेवटी संस्थेला पत्र दिला की बाबा आम्ही तो कॅन्सल करून घेतलेला आहे आणि त्याचा आता जे हे मुद्दा उपस्थित करणे योग्य होणार नाही. त्याच्यानंतर 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर त्यांनी परत जुन्नरचे कोर्टमध्ये 124/2013 या केस नंबरने दावा जुन्नरच्या कोर्टमध्ये दाखल केला आणि तिथं मागणी केली का बक्षीसपत्र करून जे जागा आम्हाला मिळालेली आहे कोर्टाने आमच्यासारखा ठराव करणे व आम्हाला या जागेचा ताबा देणे अशी तिथं मागणी केली. 11 वर्ष ते आम्ही केस लढलो साहेब, खर्च केला आणि संस्थेची जागा मालमत्ता जी आहे आम्ही वाचवली
ठीक आहे, आता तुमचे आरोप झाले की सगळे की आज
आम्ही. आणि हां, ओके सर. आणि याचा जे आहे संस्थेत कुठं ठराव नाही, वरिष्ठ अधिकाऱ्याची मंजुरी नाही आणि एक माणूस जे आहे संस्थेची सार्वजनिक वस्तू आहे सहकार खात्याची, एक माणूस जे आहे त्याला बक्षीस कशी करू शकतो? एक वैयक्तिक नाही ना, तुमची वैयक्तिक असली तर वेगळी गोष्ट आहे, सगळ्यांची आहे, सहकार खाता आहे आणि सगळ्यांची आहे तर म्हटल्यावर मग एक माणूस जे निगरा म्हणून त्याला आहे तो जो आहे बक्षीस कशी करू शकतो? आमच्यावर आरोप करतात आमचे 4.5 लाख रुपये का असू नये, आले का नाही संस्थेला? पण याच्याने काय भेटलं, इथं सगळी जागा त्यांनी बक्षीस केली होती.
हां, पण ते रद्द झाले ना पुढे, त्यांनी रद्द केले.
रद्द नाही झालं सर, आज अस्तित्वात आहे.
बरं.
वाटली तर मी नक्कल तुम्हाला उद्या आणून काढून देतो. या या अस्तित्वात आहे अजून, याच्यापासून कधी बी आम्हाला धोका आहेच.
ठीक आहे, आता तुम्हाला अजून काय बोलायचं आहे का?
मला एवढा सांगायचं आहे की आपसामध्ये बसून
नाही, मला एक म्हणायचं आहे की आता तुमच्या संस्थेची निवडणूक लागलेली आहे. आरोप तर सगळे समजले तुमचे, त्याचे उत्तर देखील समजले. आता तुमच्या संस्थेची निवडणूक लागली,
येस
मग आता ह्यामध्ये तुमची भूमिका काय असणार आहे? जर तुम्ही त्यांना साथ घालणार का बिनविरोध करण्याच्या दृष्टीने? कारण निवडणूक लागली म्हणजे आपण परत संस्थेचाच पैसा याच्यामध्ये बर्बाद होणार आहे.
येस. आता जे आहे सर, निवडणूक प्रक्रिया आमची झाली, अंतिम यादी बी आमची प्रसिद्ध झालेली आहे आणि निवडणूक झाल्यानंतर जे बी बॉडी येणार निवडून त्या बॉडीचा निर्णय सगळ्यांना संघ घेऊन चालणार आहे.
तुम्ही बिनविरोध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहात का तुम्ही?
विरोध?
बिनविरोध ही जी निवडणूक आहे, बिनविरोध काही डायरेक्टर द्यावे असा प्रयत्न तुम्ही करणार का?
नाही सर, असं काही नाही. आम्ही तो प्रसिद्ध केली आणि सगळी खात्यामध्ये जे आहे त्याला आम्ही जे आहे लावली आणि जे विरोधक आहे त्यांनी हरकत बी केली, त्याला निषेध केला ते इलेक्शनचा. म्हणजे त्यांना माहीत पडलं.
आपण कुठेतरी एकत्र बसून पुन्हा एकदा पॅचअप करण्याच्या भूमिकेत तुम्ही आहात का?
आम्ही आपसात बसून काय म्हणजे त्याच्यातला मधला काही रस्ता निघतो का हे आम्ही करून त्याला पुढं चालण्याचा प्रयत्नामध्ये आहे. असं नाही का बाबा आमचंच म्हणजे तिथं हे आम्ही सगळ्यांना बरोबर घेणार आहे. किती बी आमची जर सभासद जास्त बी असली तरी आम्ही जे हे विरोधकांना सोडणार नाही. त्यांना बी जे आहे त्यांचा बी मनासारखा काहीतरी हा याचा हल निघावा असा आम्ही प्रयत्न करणार आहे. ओके.